अत्यंत उजव्या कोपऱ्यामध्ये थोडस
दोन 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 आणि बोनस तीन पॉईंट द्या.
अतिशय सुंदर. मला वाटतं आपण प्रो कबड्डीमध्ये सुद्धा असे सामने पाहतो
दोन आणि बोनस, दोन आणि बोनस.
की दोन्ही पण संघ समजा तुल्यबळ असतील. सातवीच्या विरुद्ध पुन्हा एकदा येतोय गौरव. डाव्या उजव्या कोपऱ्यामध्ये गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, बोनस लाईन घेण्याचा प्रयत्न करतोय, एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. अतिशय संतगतीची खेळी. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यातून येतो, डाव्या कोपऱ्या हुलकावणी देतोय, यश काय मिळत नाही पण बोनस गुण मात्र मिळून जातोय.
सहावी बोनस, सहावी.
संघाला एक गुण मिळतोय सहावी याच्या. पुन्हा जातोय विजय, छोटा खेळाडू, छोटा पेन बडा धमाका असा हा खेळाडू अतिशय सुंदर ठीक ठीक पद्धतीने मारलेला, यश काय मिळत नाही, सुखरूप येतोय आपल्या घरामध्ये. पुन्हा एकदा आर्यन, आर्यन संतगतीचा छोटा खेळाडू असेल, पायाने टिपण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचं पदलालित्य आपण पाहिल्यानंतर, त्याची खेळी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येते की आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा असेच खेळाडू आपली काहीतरी कला दाखवताना आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा सज्ज उजव्या कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात यश काय मिळत नाही, सुखरूप जातोय आपल्या प्रांगणामध्ये.
लाव तांबे.
पुन्हा एकदा सज्ज मानव, जर्सी नंबर फोर, चार विद्यार्थी दोन दोन असं सुंदर क्षेत्र, अतिशय सुंदर सांघिक खेळ, पकड कशाला म्हणतात याचा सुरेख नमुना त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा गौरव उजव्या कोपऱ्यामध्ये.
ए उचल
मी मगाशीच म्हटलं होतं की बोनस गुण मिळवण्यासाठी माहीर असणारा असा हा आमचा खेळाडू सात विद्यार्थीच्या समोर खेळतोय, पायाने गडी टिपतोय, टिपण्याचा प्रयत्न करतोय, बोनस गुण मात्र ऑन आहे.
तांबे, घे. लाव तांबे, लाव. ए तांबे लाव ना. ए पोरा, हा काय करतो, हा काय करतो?
संघ बोनस गुण मी मगाशीच म्हटलं होतं की बोनस गुण घेण्यामध्ये माहीर असलेला असा आमचा छोटा उस्ताद अतिशय सुंदर खेळी संत गतीने कोणत्याही प्रकारचा धोका पत्करत नाही.
चल
मी मगाशी अतिशय सुंदर मला वाटतं मी बघा आपण म्हणतोय की छोटे जरी असले तरी पण कबड्डीचं कसब त्याने आजमावलंय, त्याने विकसित केलंय, म्हणून प्रत्येक वेळेला येणारा प्रत्येक खेळाडू आपण कसा कोंडीत पकडायचा यासाठी दोन्ही पण विद्यार्थी दोन्ही संघाला एक एक गुण मिळतोय, कारण ते आमचं ग्राउंड सोडून दोन्ही पण विद्या दोन्ही पण खेळाडू बाहेर गेले, हा एक नियम आहे आणि नियमाला अनुसरून दोन्ही संघाला एक एक गुण प्राप्त होतोय.
सहावी एक गुण. ए मागे घ्या, मागे घ्या. लाव तांबे, तांबे लाव तांबे.
पुन्हा एकदा मानव पाच विद्यार्थी आता मात्र बोनस ऑन नाही.
ए दोन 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 पॉइंट. सातवी दोन.
यानंतर मुलांचा गोळाफेक दुसऱ्या ग्राउंडवर आपल्याला गोळाफेक लगेचच आपण चालू करतोय. जे विद्यार्थी गोळाफेक करण्यासाठी इच्छुक असतील त्या विद्यार्थ्यांनी गोळाफेक या आपल्या दुसऱ्या ग्राउंडवर विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
ए वेदांत, ए नेदान, ए काय करतो?
पुन्हा एकदा गुरव, मी मगाशी म्हटलं की बोनस गुण घेण्यामध्ये माहीर असणारा असा हा विद्यार्थी लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय.
लाव ना गदाडे. बोनस द्या, बोनस. सहावी सहावी
बोनस गुण एक गुण मिळतोय सहावी या संघाला. पुन्हा एकदा चार खेळाडूंच्या समोर दोन दोन असं सुंदर क्षेत्ररक्षण. यश काय मिळत नाही मानवला, सुखरूप जातोय आपल्या घरामध्ये.
पॉइंट द्या, पॉइंट. सातवी सातवी पॉइंट.
येतोय गुरव, बोनस गुण ऑन. बघूया
लाव रे नेदान.
यश प्रयत्न करतोय, प्रयत्नाची पराकाष्ठा त्याला करावी लागणार आहे. कारण आपल्याला पुढे घोडदौड, विजयाची घोडदौड करायची असेल तर प्रयत्नाशिवाय पर्याय नाही.
काय करतो यार, लाव.
कारण प्रयत्नांती परमेश्वर आपण ज्याला म्हणतो त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी गोळाफेकमध्ये जे विद्यार्थिनी भाग घेत असतील त्यांनी नावे बेनके मॅडम यांच्याकडे द्यायची आहेत.
सहावीला बोनस द्या. तू करतोस काय येड्या? लाव ना तो बोनस घ्यायला गेल्यावर. पॉइंट द्या सातवी.
सातवी दोन्ही संघ पुन्हा एकदा तयार. गुरव उजव्या कोपऱ्यामध्ये लाथेने गडी टिपण्याचा प्रयत्न.
हो,
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. आपण म्हणलं की अशा पद्धतीची खेळी आपण वेगवेगळ्या स्तरावर पाहतोय आपण की हुलकावणी देणारा हा विद्यार्थी म्हणजे दोन तीन विद्यार्थ्यांना हुलकावणी देऊन आपल्या अंतिम क्षणापर्यंत तो पोहोचतो आणि आपल्या संघाला विजयी घोडदौड पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
चार पॉइंट द्या.
मी मगाशीच म्हटलं होतं की गुरव हा अत्यंत चांगला खेळाडू आहे, बोनस गुण घेण्यामध्ये माहीर. त्यांनी प्रत्येक चढाईमध्ये त्यांनी बोनस गुण प्राप्त केलेला.
ओके ओके.
पुन्हा एकदा सज्ज. मानव सुद्धा आमचा खूप उत्कृष्ट खेळाडू आहे,
लास्ट. हो, एक पॉइंट द्या सातवी.
चांगला खेळाडू आहे.